नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका पवित्र, दिव्य आणि चमत्कारिक वेलीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या घरात असली की सकारात्मकता, सुख, समृद्धी आणि देवकृपा अक्षरशः ओसंडून वाहते. ही वेल आहे कृष्णकमळाची वेल, म्हणजेच इंग्रजीत जिचं नाव आहे पॅशन फ्लॉवर. मित्रांनो, कृष्णकमळाला आपल्या पुराणांमध्ये, वास्तुशास्त्रात आणि औषधशास्त्रातही अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया कृष्णकमळाचं पवित्र महत्त्व, घरात लावल्यास मिळणारे अद्भुत फायदे, कोणत्या दिशेला लावावं, कोणत्या दिवशी लावणं श्रेष्ठ मानलं जातं, ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार हे वेल का शुभ ठरतं आणि शेवटी काही खास सूचना. तर सुरू करूया. कृष्णकमळाची ओळख. कृष्णकमळ ही एक अद्वितीय फुलांची वेल आहे. हिचं फूल अतिशय सुंदर असतं आणि आपल्या भगवान श्रीकृष्णाशी याचा गहिरा संबंध जोडला जातो. पौराणिक कथेनुसार या फुलातील पांढऱ्या पिवळ्या रंगांच्या रेषा, मध्यभागातील रचना आणि त्यातील रंगांची योजना सगळं श्रीकृष्णाच्या जीवनाशी जोडलं गेलंय, म्हणून याला कृष्णकमळ असं नाव पडलं. पौराणिक आणि धार्मिक महत्त्व. असे मानले जाते की या फुलात भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाचे साक्षात वास असतात. हे फूल अत्यंत पवित्र मानले जाते आणि पूजेत, विशेषतः श्रीकृष्ण पूजेत वापरलं जातं. घरात हे वेल असलं की तिथे अशुद्ध शक्ती प्रवेश करू शकत नाहीत. वास्तुपुराणानुसार कृष्णकमळ घरात लावल्याने पापांचं क्षालन होतं आणि देवी लक्ष्मीची कृपा मिळते. वास्तुशास्त्रानुसार फायदे. कृष्णकमळाची वेल लावल्याने अनेक वास्तुदोष दूर होतात. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सतत भांडण तंटे होत असतील तर वातावरण शांत होतं. आर्थिक स्थैर्य आणि आनंद नांदतो. मुलबाळ न होण्याचं दुःख असलेल्या स्त्रियांना मानसिक शांती मिळते. वास्तुदोष, विशेषतः नैऋत्य, दक्षिण, पश्चिम कोनात वाईट प्रभाव असला तर त्याचं निवारण होतं. शत्रूंच्या कटकारस्थानापासून संरक्षण मिळतं. ज्योतिषशास्त्रातील विशेष स्थान. कृष्णकमळाचं रोप राहू आणि शनी ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी करतं. यामुळे घरात मानसिक स्थैर्य येतं. अनेक ज्योतिष सांगतात की ज्यांच्या पत्रिकेत राहूची वाईट दशा चालू असेल त्यांनी कृष्णकमळाची वेल लावावी. शनी साडेसाती किंवा ढाया असल्यास दर शनिवारी या वेलीला पाणी घालावं आणि मनापासून प्रार्थना करावी. लावण्याची योग्य वेळ व दिशा. दिशा पूर्व किंवा उत्तर दिशा सर्वोत्तम मानली जाते. तुमच्या अंगणात, बाल्कनीत किंवा घरासमोर लावू शकता. योग्य दिवस गुरुवार किंवा शुक्रवार, शुभ मुहूर्त शोधून लावणे उत्तम. काळजी. ही वेल सतत वाढते, तिला आधार देणं आवश्यक असतं. सूर्यप्रकाश आणि नियमित पाणी पुरेसं असावं. औषधी उपयोग. कृष्णकमळ औषधी गुणांनी समृद्ध आहे. तणाव कमी करतो, निद्रानाशावर उपयोगी, रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. अर्थात औषध म्हणून वापर करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. विशेष सूचना. घरात कृष्णकमळाची वेल लावताना नेहमी सकारात्मक विचार करा. दर शुक्रवारी या वेलीला गंगाजळ किंवा स्वच्छ पाणी घाला. श्रीकृष्णाचा नामजप करत फुलं अर्पण करा. कधीही वाळलेली फुलं घरात ठेवू नका, त्या फुलांना पवित्र नदीत विसर्जित करा. मित्रांनो, हे फूल जितकं सुंदर आहे तितकंच ते मनाला प्रसन्न करतं.
तुमच्या आयुष्यात सगळं काही असो, दुःख, चिंता, ताणतणाव, पण या फुलांकडे एकदा शांतपणे बघा, मन शांत होतं. तुमच्या घराच्या वातावरणात एक नवा प्रकाश पसरतो, देवकृपा मिळते, घरात समाधान नांदतं. तर मित्रांनो, जर अजूनही तुमच्या घरी कृष्णकमळाची वेल नसेल तर आजच एक रोप आणा. हे नुसतं रोप नाही, हे एक आध्यात्मिक साक्षात्कार आहे, एक सकारात्मक ऊर्जा आहे. तुमच्या घरी येणारी समृद्धी, सुखशांती आणि आनंदाची पहाट आहे. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ आपल्या कुटुंबियांना, मित्रांना शेअर करा. चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि देवकृपेची आठवण ठेवत रहा. जय श्री कृष्ण. Thumbnail text thumbnail. कृष्णकमळाचं वेल लावा आजच, सुख समृद्धीचं रहस्य.